नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कारभारी आदबाने Devansh GR या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. बांधवांनो, राज्यभरामध्ये 2 दिवसापासून खूप जास्त पाऊस पडत आहे आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार अजून 2-3 दिवस पाऊस खूप असणार आहे आणि ह्या पावसामुळे शेतकरी बांधवांच्या पिकाचे खूप नुकसान होत आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी आपला पीक विमा काढलेला असेल पिकाचा, त्या पिकाचा आपल्याला क्लेम करणं गरजेचं आहे. जर आपले नुकसान झाले असेल तर आपल्याला क्लेम करणं गरजेचं आहे. त्यावेळेसच आपल्याला पिकाचे विमा मिळत असतो आणि हे जर आपण केले तर आपल्याला पीक विमा मिळणार नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की आपण हे 72 तासाच्या आत आपल्याला क्लेम करणे गरजेचं असतो आणि क्लेम करत असताना आपल्याला कशा आधारे क्लेम करायचा आहे तर आपल्याला कंपनीचा टोल फ्री क्रमांकसुद्धा आहे, त्याचबरोबर कंपनीच्या मेलवर सुद्धा आपण मेल करू शकतो की माझ्या पिकाचे नुकसान झाली. आणि दुसरी गोष्ट, आपण आपल्या मोबाईलमध्ये एक अँड्रॉइड ॲप आहे, क्रॉप इन्शुरन्स ॲप, या माध्यमातून सुद्धा आपण पिकाचा दावा करू शकतो. पण जर आपण कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावर जर फोन केला तर आपल्याला तिथं कुठलाही रिस्पॉन्स मिळत नाही. सध्या खूप कॉल येत असल्यामुळे तिथं प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे आपण आपल्या फोनच्याद्वारे सुद्धा आपण क्रॉप इन्शुरन्स ॲपच्या माध्यमातून दावा करावा. दावा करत असताना क्रॉप इन्शुरन्सच्या माध्यमातून जर आपण करत असाल तर त्यामध्ये आपण ज्यावेळेस नुकसानची डेट विचारली जाते, बऱ्याच त्या ठिकाणी काय होतं की आपण पेरणी दिनांक टाकला तर आणि तो क्लेम बाद होतो. दुसरी गोष्ट, परत आपल्या कशामुळे नुकसान झाली तर जास्त पाऊस झाला त्यामुळे किंवा आपल्या शेतामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे आपण तो क्लेम दावा करायचा आहे. दुसरे कुठलाही ऑप्शन त्यामध्ये जर निवडला तर आपला हा क्लेम बाद होत असतो. त्यामुळे ही एक खातरदारी त्या ठिकाणी आपण घेतली पाहिजे आणि ज्या शेतकरी बांधवांचे नुकसान झाले त्यांनी आजच दावा आपला करून टाकावा, जेणेकरून आपला कुठलाही बाद होणार नाही, वेळसुद्धा जाणार नाही. त्याच्यामुळे आपण 72 तासात आपला हा क्लेम करणं गरजेचं आहे. कारण की कंपनीला कुठलं तरी कारण आपला जो क्लेम असतो तो बाद करण्यासाठी कुठलं तरी कारण पाहिजे आणि ते आपल्याला बाद करत असते. हे आपण मागच्या पीक विम्याच्या टायमामध्ये आपण बघितलं आहे, बऱ्याच शेतकरी बांधवांचं गेल्या वर्षीसुद्धा जे क्लेम केले होते ते सुद्धा बाद झाले होते. त्यामुळे आपण ती एक खातरदारी घेऊन आपला हा क्लेम करायचा आहे आणि ज्यावेळेस आपला क्लेम हा मंजूर होतो त्यावेळेस आपल्याला पैसे मिळत असतात. तर सर्व शेतकरी बांधवांना हा क्लेम करायचा आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, त्याचबरोबर कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.